स्वरा हॉस्टेलला जाणार आहे म्हणून तिची आजची शॉपिंग आणि ती हॉस्टेलला कोणत्या आणि फी वगैरे किती आहे आणि मी एक्झॅक्टली DSK चौकात कुठं राहते.
कमेंट आहेत की तुम्ही आम्हाला सिंहगड रोडने दिसल्या होत्या, कोणी म्हणते का कुठं दिसल्या होत्या. तर मी DSK चौकात राहते, त्याच्यामुळं मला तिकडून जाणं येणं भागच आहे. तुम्हाला माहिती असेल की DSK, Dhayari, Sinhagad road हे एकच इथून जातात, त्याच्यामुळं.
तर हा कोणता चौक आहे जे तुम्ही ओळखीचे असेल पुण्यामधले ते नक्कीच ओळखा. तर इथं आम्ही मस्तपैकी समोसा वगैरे खायला गेलो होतो. तर हा आहे DSK चौक जिथं मी गेली होती आणि स्वरा निघालेली आहे आता हॉस्टेलला, त्याच्यामुळं तिची संपूर्ण शॉपिंग आजची तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ती सैनिकी स्कूलमध्ये ॲडमिशनची माझी प्रोसिजर चालू आहे. तिने पहिली परीक्षा क्रॅक केल्यानंतर ही दुसरं तिचं मेडिकल आणि फिजिकल टेस्ट होणार आहे. त्याच्यासाठी त्यांनी एक यादी पाठवली होती आणि हे काही कॅम्प फ्रीमध्ये नाही आहे, तर याचेसुद्धा 12,000 रुपये फी होती जे मी पे केलेली आहे. तिच्या भविष्यासाठी एवढं तर प्रत्येक आईला करणे भाग आहे जे मी केलेली आहे. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या ब्लॉगमध्ये ज्याचं नाव आहे Mohini ki duniya. कशी आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे.
ये बेटा. तर चला आता ट्रॉली बॅग तर दुरुस्त करून भेटली नाही, म्हणजे पुण्यामध्ये कुठं आहे काही दिसलं नाही. तर चला हे आणलेलं आहे स्वरासाठी. चला आम्ही गेलो होतो मार्केटमध्ये, ट्रॉली बॅग दुरुस्त करायला गेली होती, परंतु काही भेटली नाही दुरुस्त करून. स्वराचं स्टेशनरीचं सामान आणलं, मेडिकलचं आणायचं राहिलं आणि तिच्यासाठी पिझ्झा आलेला आहे. म्हटलं आता 10 दिवस तिकडे राहणार आहे कॅम्पमध्ये, म्हणून मग तिला पिझ्झा आणून दिलेला आहे. तर चला तिचं रिॲक्शन पाहू आता. ये रे बाळा, ये रे बाळा, ये, ये थांबली मी, ये लवकर.
तर तिची ट्रॉली बॅग दुरुस्त करण्यासाठी मी गेली होती. स्वराला मी घरी ठेवून गेली होती. तर फायनली मी घरी आलेली आहे. तर स्वरा दरवाजा बंद करून बसलेली होती. तिच्याकडे मोबाईल वगैरे दिलेला होता की कॉल वगैरे करण्यासाठी आम्हाला. आणि कसं आहे, गाडीवर एवढे जणं ट्रिप्सी वगैरे चालत नाही म्हणून तिला घरी ठेवून गेलो होतं. फायनली आम्ही घरी आलेलो आहो आणि तिचा आवडती चीज म्हणजे पिझ्झा, आणि तिला ना पनीर टिक्का पिझ्झा जो आहे ना तो भरपूर आवडते, तो मी घेऊन आलेली होती कारण की उद्या तिला जायचं आहे म्हणून. आणि त्याच्यानंतर पिझ्झा बघितल्यानंतर ते खूप हॅपी झाली होती की चला आता उद्या आपल्याला जायचं. आणि वारंवार म्हणत होती उद्या मी जात आहे, मला हे द्या, मला ते द्या. तर कसं आहे की ती नवोदयला होती, परंतु कसं आहे तिला तिथं राहायचं नव्हतं. म्हणजे शिक्षण वगैरे तुम्ही पण बघितलेलं आहे की इथल्यापेक्षा ना हॉस्टेलमध्ये सुविधा खूप छान असते, वेळेवर जेवणं, वेळेवर झोपणं, सर्व सर्व. आणि इथं ना ती घरी नाटकं करते, हे खाणार नाही, ते खाणार नाही. तर त्याच्यामुळे तिच्या मर्जीनेच तिला सैनिकी स्कूलला टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्याची कॅम्पची फी 12,000 आहे, प्लस तिचा नंबर लागल्यानंतर 1.5 लाख रुपये तिथलं डोनेशन पण आहे.
तर आम्ही अर्धी म्हणजे तिचं ट्रॉली बॅग वगैरे दुरुस्त आणि थोडंसं सामान वगैरे, स्टेशनरीचं सामान वगैरे घेऊन आलेलो होतो. तिकडून आल्यानंतर सगळ्यात अगोदर मी भाजी केली आणि जी माझ्यासोबत मुलगी राहते तिनं पोळ्या वगैरे केल्या आणि अशा पद्धतीने आम्ही करत आहोत जेवण. तुम्ही पण या. आज जेवणात होतं आलू वांग्याची आणि वाटाण्याची भाजी, प्लस सलाद होतं, लोणचं होतं, पोळी होती आणि भात पण टाकलेला होता.
सगळा सलाद खात नाही आता रोज. बस फ्रेंड, मस्त जेवण वगैरे केलेलं आहे. आता झोपतो. मस्त इकडे कूलर लावलेला आहे पा, दिसला का कूलर? कूलर लावलेला आहे. आता झोपतो. काय करताय नुसतं काम काम काम, थोडंसं आरामही करायचं ना. लोक म्हातारी म्हातारी म्हणतात, आता चांगला खायचं पियाचं आराम करायचं. पडला तेही पडदा पा, ते कर्टन कधी येतात काय माहित. अमा भूत आला, भूत आला, भूत. अरे बापरे, ये भूत आ गया. बघा कोण आहे, कोण आहे बघा, गणेशजी आहे, गणेशजी. हे बघा गणेशजी आले, गणेशजी. हे बघा गणेशजी.
मम्मा मैं कितना डर आया था, तुम मजा कर दिया.
सॉरी बेटा, मैं डर गई ना, कितना डर गई बेटा मैं आपको, कितना डर गई. भूत आ गया, भूत.
मेरी मम्मा, मेरी
ये देखो हमारे घर का भूत देखो, देखा है क्या किसने ये भूत? चला झोपा.
मेरी।
नाही. तर आता स्वराचं थोडंसं राहिलेलं सामान घेतलेलं आहे. तर म्हणजे त्या कॅम्प, शौर्य अकॅडमी कॅम्प नाही, शौर्य कॅम्प आहे तो. तर तिथं जाण्यासाठी मेडिकल सर्टिफिकेटसुद्धा आवश्यक आहे, म्हणजे ही बॉडीने फिट आहे की नाही ते पाहण्यासाठी. तर ज्या हॉस्पिटलमध्ये मी सलाईन वगैरे घेतली होती त्या सरांकडूनच ते आता घेणार आहे मी ते सर्टिफिकेट. ए बाळा इकडे ये, ये इकडे. तर भरपूर मला कॉमेंट आहेत की तुम्ही आम्हाला सिंहगड रोडनी दिसल्या होत्या, कोणी म्हणते का कुठं दिसल्या होत्या. तर मी DSK चौकात राहते, त्याच्यामुळं मला तिकडून जाणं येणं भागच आहे. तुम्हाला माहिती असेल की DSK, Dhayari, Sinhagad road हे एकच इथून जातात, त्याच्यामुळं टेन्शन घेऊ नका. मी DSK चौकात आहे आणि तो माझा बी आहे. सिंहगड रोड झाला, धायरी रोड झाला, इथूनच मला सर्वीकडे जावं लागते. ओके. आणि कसं आहे, मी माझा ॲड्रेस न देण्याचं एकच कारण आहे, कारण आधी मला खूप मैत्री केल्यामुळे धोका मिळालेला आहे म्हणून. नाही तर मलासुद्धा वाटते की इथं प्रत्येकासोबत मैत्री करा, पण मैत्री करणे किती धोकादायक आहे माझ्यासाठी हे जे रेग्युलर मला बघतात ना त्यांना माहिती आहे. तर चला आता मेडिकल सर्टिफिकेट घेऊया.
तर थोड्या वेळ तुम्ही दुपारी झोपली. झोपल्यानंतर उठल्यानंतर मला आठवण आली की तिचं स्टेशनरी सामान घेतलं, परंतु मेडिकलचं सामान तिचं म्हणजे शॅम्पू, सोप, त्याच्यानंतर हँडवॉश, सॅनिटायझर, नॅपकिन्स असं भरपूर त्यांचं सामान होतं, ते सर्व घ्यायचं होतं म्हणून मी मेडिकलवर गेलेली आहे. आणि त्यांची यादी वाचू वाचू त्यांच्या म्हणजे जवळून सर्व सामान घेत होती, कारण तिथं मेडिकल, फिजिकल, त्यांना उंच उडी वगैरे जे काय म्हणजे फिजिकली ते तेवढं कॅपेबल आहे का. सैनिकी स्कूलचं शिक्षण माहिती आहे तुम्हाला किती हेवी असते, त्याच्यामुळे तिची बॉडी कॅपेबल आहे का, तिचे मेडिकल वगैरे होणार की त्याला कोणत्या याची एलर्जी आहे का किंवा काही आहे का, शुगर वगैरे आहे का, BP वगैरे सर्व सर्व त्यांची तिथं टेस्ट होणार आहे. आणि त्यांचीच त्यांनी फी 12,000 रुपये घेतलेले आहे 10 दिवसाची. आणि तिथं जर तिचा नंबर लागला तर टोटल फी 1.5 लाख रुपये आहे, म्हणजे 1 लाख रुपये दरवर्षीची फी आहे, वर्षाला 1 लाख रुपये. आणि काय म्हणतात तर 50,000 आपली डिपॉझिट राहणार आहे, जे 12वी झाल्यानंतर मिळणार आहेत. तर त्याच्यानंतर आम्ही या चौकात गेलो, जे तुम्ही वारंवार बघत असता. तर इथं स्वराजला खायचा होता समोसा.
तर हे बघा, हाच आहे DSK चौक. साठी आणि आमच्यासाठी आम्ही समोसा खायला आलेला आहोत. दीदीला पण न्यायचा आहे, दुसऱ्या कामासाठी आलतो. दीदी पॅकिंग करून राहिली आमची, हो ना पिल्लू? हा, दीदीला पण घ्यायचं ना?
हा.
हा, आपण दीदीला पण घ्यायचं, आपण एकटं एकटं नाही खायचं. हा, कसं आहे बेटा?
मस्त आहे मम्मा.
मस्त आहे, मस्त आहे समोसा. हा, चल खा, पटापट खा. हा आहे माझा समोसा, मी पण खाऊन घेते. गर्दी बघा किती आहे आपल्या चौकात.
तर स्वराजला समोसा प्रचंड असा आवडतो, तर ते आम्ही समोसा वगैरे खाऊन आलो. आणि स्वराजचं थोडंसं सॉक्स आणि नॅपकिन वगैरे आणायचे राहिलेले होते, ते ते संपूर्ण मी आणून घेतलेले आहे. आणून घेतल्यानंतर आता स्वराची इथं बॅग पॅकिंग चालू झालेली आहे आणि प्रत्येक लहान सहान गोष्ट सर्व बघून तिला द्यावं लागतं. तर फायनली इथं मी तिला म्हणजे तिथं कसं त्यांना जुडा वगैरे पाडायचा आहे, तर जुडा कसा पाडायचा, त्याला ते वरून कसं बोर लावायचं ते मी शिकवत होती. आणि तिला सांगत होती की असं रबल असा जुडा पाडायचा, नंतर त्याच्यावरून असा आंबाडा लावायचा, म्हणजे पोलिसांचा कसं असतो ना सेम तसं तिला जुडा वगैरे पाडायचा होता. तर ते मी तिला ट्रेनिंग दिली थोडीशी की अशा पद्धतीने पाडायचा, त्याच्यावरून असा तो आंबाडा लावायचा, म्हणजे तुझा आंबाडा तयार होऊन जाणार अशा पद्धतीने. तर तिथं ती 10 दिवस राहणार आहे. बाकीचे जे पॅरेंट्स आहेत त्यांना खूप टेन्शन येत होतं, परंतु स्वराजसाठी कॅम्पला जाणं किंवा हे जाणं काही कठीण नसतं. आणि आता ती एवढी स्ट्रॉंग झालेली आहे ना की तिला मी जेव्हा सोडून आली ना ती अजिबात रडली नाही, इमोशनल झाली नाही. कारण कसं आहे, पुढं हे जर ती पास झाली किंवा इथं ती गेली तर तिचंच भविष्य बनणार आहे, तिचाच फायदा होणार आहे. कारण आपण भरपूर काही सहन केलं, माझ्या मुलीने ते करू नये म्हणून एक थोडं हा एक प्रयत्न आहे आणि स्वामींनी त्या प्रयत्नाला यश द्यावं याचीच एवढीच मी अपेक्षा करत आहे. तर आता इथं तिची बॅग पॅकिंग करत आहे, तुम्ही बघू शकता. त्यांनी त्या म्हणजे ट्रॅक पॅन्ट्स, टी शर्ट, त्याच्यासोबतच 2 नाईट ड्रेस, 2 म्हणजे डेलीचे ड्रेस, त्यासोबतच
समजा आंघोळीचे साबण, कपड्याचे साबण. आणि थोडंसं वाईटही वाटत होतं की बाबा म्हणजे इथं ती चालली म्हणून आता. आणि थोडीशी म्हणजे मनात भीती पण आहे की बाबा जर ती पास झाली तर ठीक आहे, या 12,000चं चीज झालं, परंतु जर ती नापास झाली, समजा निगेटिव्ह विचार तर मी आणत नाही, परंतु 12,000 आपले पाण्यात जाणार हे पण एक टेन्शन होतं. आणि पास झाली तर पुन्हा एक टेन्शन आहे की 1.5 लाखाची अरेंजमेंट लावायची आहे. परंतु जाऊ द्या, जे होणार होते ते चांगल्यासाठीच होत असते. आणि अजून एक गोष्ट, जसं मी माझं गाव सोडलेलं आहे तसंच माझा मोठा मोठा भाऊ आहे ना, तो पण गाव सोडत आहे, म्हणजे सोडलेला आहे ऑलरेडी. त्याच्या पण मुलीचा म्हणजे टियाचा इंटरव्ह्यू आहे हैदराबादला, कारण तो हैदराबादला एका कॅन्टीनमध्ये म्हणजे स्वतःचीच कॅन्टीन त्याने सुद्धा तिकडं टाकलेली आहे. तर आईचा फोन आला होता आणि आई सांगत होती की मोठी वहिनी पण जात आहे हैदराबादला टियाला घेऊन, तिचा पण इंटरव्ह्यू म्हणजे टियाचा आहे हैदराबादमध्ये. तर बघा एका व्यक्तीमुळे काय झालेलं आहे की आमच्या दोघं भावांना गाव सोडावं लागलं, आईला पण गाव सोडावं लागलं. त्याच्यामुळे भांडणात कोणाचाच फायदा होत नसतो, परंतु भाऊ बहीण किती काही भांडले तर सुखात दुःखात तेच धावून येत असतात, दुसरे येत नसते. परंतु ज्या लोकांमुळे आमच्या घराचे तुकडे झाले किंवा ज्या लोकांनी दुसऱ्यांचं ऐकून आमचं घर तुटलं, स्वतःचं घर तोडून टाकलं ज्या व्यक्तींनी, तर त्या व्यक्तींना काही दिवसांनी समजणार आहे की त्यांनी किती मोठी चूक केलेली आहे. माझं काही अडकलं नाही, मी बाहेरगावी येऊनसुद्धा माझं व्यवस्थित खाणं पिणं राहणं, माझ्या मुलांच्या शिक्षणाकडे सुद्धा माझं लक्ष देणं होत आहे. उलट आता मी जबाबदाऱ्यांतून मुक्त झालेली आहे असं मला वाटत आहे. नाहीतर त्यांचं पण, त्यांच्या मुलांचं पण टेन्शन घ्या, त्यांचं शिक्षणाचं टेन्शन घ्या, शाळा सुरू झाली की त्यांना बॅग्स आणून द्या, कपडे आणून द्या, पुस्तकं आणून द्या, हे सर्व टेन्शन मला होतं. परंतु मला असं वाटत आहे की आता मी खरंच टेन्शन फ्री झालेली आहे. आता मला कोणी म्हणू शकत नाही की आम्हाला मदत कर, आमच्या मुलांना हे आणा किंवा आमच्या मुलांना ते आणा. जे होतं ते चांगल्यासाठीच होत असते असं मला वाटते. तर चला आता फायनली स्वराची पूर्णपणे मी बॅग म्हणजे भरून ठेवलेली आहे आणि जे तिला सामान न्यायचं होतं ते वर काढून ठेवलेलं आहे अशा पद्धतीने.
तर चला फ्रेंड्स, आता जेवण वगैरे केलेलं आहे फायनली. आता आज काही मी हॉलमध्ये झोपत नाही, कारण उद्या सकाळीच आम्हाला स्वराला घेऊन जायचं आहे इथं त्या शौर्य कॅम्पला जायचं आहे. त्याच्यामुळं आज आम्ही इथं हॉलमध्ये झोपत नाही, आज आम्ही आमच्या बेडरूममध्ये झोपणार आहे. सर्व खिडक्या वगैरे मस्तपैकी लावून घेतलेल्या आहे, दरवाजासुद्धा बंद करून घेतलेला आहे. रिस्की काम नको बाबा. चल लावलं ना, चल ये लवकर बाहेर. किचन आवरून घेतलेली आहे. खिचडी म्हणजे सकाळचा भात होता थोडासा, तोच फ्राय केलेला आहे आणि खाल्लेला आहे. आता सकाळी बाकीचं, कारण लवकर उठावं लागते. कर बंद लाईट, सर्व लाईट बंद कर. एक मिनटं, इकडं लाईट लावूया आपण. लाव.
थांब, लागला.
अजून लाव.
तो उठेल ना.
तो नाही उठत. तर स्वराज झोपलेला आहे, बघू शकता.
असा झोपलेला आहे. हे मच्छरची, हे मच्छरची लावते.
मच्छरदानी.
इथं मस्त इथं खिडकी आहे, खूप छान आहे बाबा इथे. स्वरा मॅडमच्या सर्व इथंच ठेवून दिला पॅकिंग करून. तिकडं पण आहे, बघू शकता. आणि आता आम्ही झोपतो. होय ना तिकडून, नाही तर इकडून होय, पुढे झोपतो तर.
मला झोपली
तर चला, उद्या जाणार आहे स्वरा शौर्य कॅम्पला.
कॅम्प.
इकडं ही इंटरव्ह्यूला जात आहे, तिकडं माझ्या मोठ्या भावाची मुलगी म्हणजे टिया पण इंटरव्ह्यूला जात आहे हैदराबादला. कारण माझा मोठा भाऊ आता हैदराबादला शिफ्ट होणार आहे. तो तिकडे शिफ्ट झाला, मी इकडे शिफ्ट झाली. आता ज्यांना आनंद होत आहे आम्ही गाव सोडून, तर त्यांना म्हणा आता राहा एकटे आनंदात, बरोबर. तर चला आता आम्ही झोपतो. आजचा ब्लॉग कसा होता, तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.